हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीचा हा डेली चार्ट आहे आणि डेली चार्टवर इथं बघा आपण बघतच आलेलो आहे. हा आपण डेली जर बघितलं तर आपण बघत असतो. तर बघा इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. इथं आपण बघितलं होतं की इथं फॉल आलेला होता. नंतर फॉल आल्यानंतर इथं रिटेस्ट केलं आणि पुन्हा जिथं आपण सपोर्ट लाईन मारलेली होती तिथपर्यंत nifty आली. नंतर nifty इथं आल्यानंतर आता यामध्ये आपल्याला असं दिसत आहे, आपण ऑप्शनसाठी nifty, बँक निफ्टीचा चार्ट, मिड कॅपचा चार्ट बघत नाही, तर आपण Stock कोणते चांगले निवडता येईल त्यासाठी आपण बघत असतो. बघा इथे एक सपोर्ट मिळाला, इथे एक सपोर्ट आहे, पण जी nifty आहे ती सपोर्टवरच चालू आहे. इथं वरती जोपर्यंत बघा की इथं क्रॉस करत नाही किंवा जो स्विंग लो असतो, जो स्विंग आपण बघतो, सॉरी स्विंग लो हाय, तो क्रॉस करत नाही तोपर्यंत निफ्टीवरती जाण्याची कोशिश करणार नाही. तर बघा इथं रेजिस्टन्स होता, इथं हा झाला तुमचा स्विंग हाय, हा स्विंग हाय, नंतर हा स्विंग, म्हणजे हा जर असं बघितलं तर हा इथं निफ्टीचे पॅटर्न आहे ते लोअर लो सुरू आहे. आणि जोपर्यंत बघा इथं जोपर्यंत हे लाईन क्रॉस करत नाही सपोर्टची तोपर्यंत खाली सुद्धा येणार नाही. तर खाली जर क्रॉस झालं तर 21,838 टार्गेट आहे आणि वरती जर क्रॉस झाल्यानंतर पुन्हा इथं एक टार्गेट आहे. जे हा जो स्विंग इथं दिसत आहे आपल्याला ते निफ्टीचं टार्गेट राहणार आहे. तर चला मग सेकंड आपण बघूया बँक nifty. बँक निफ्टीचा इंडेक्समध्ये बघा फारसं त्यामध्ये पण काही नाही दिसत आहे. बघा इथं आपण बघत आहोत, इथं झाला रेजिस्टन्स, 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 इथं सपोर्ट, सपोर्ट आणि इथं बघा सपोर्ट, इथं सुद्धा सपोर्ट मिळालेला आहे. नंतर बघा इथं कोणत्याही प्रकारचं आपल्याला दिसत नाही. एकतर हे जोपर्यंत ही जी लाईन आहे ट्रेड लाईन ती क्रॉस होणार नाही तोपर्यंत, किंवा इथं एक स्विंग आपण बघत आहे हा जोपर्यंत क्रॉस होणार नाही तोपर्यंत इथं शक्यता नाही. किंवा बघा इथं पुन्हा असा येऊन असा जाऊ शकतो, किंवा याला आपण जोपर्यंत इथपर्यंत येणार नाही तोपर्यंत हा क्रॉस करणार नाही तोपर्यंत. ही आपण वन डेचा चार्ट बघत आहोत आणि हा बँक निफ्टीचा आपण इंडेक्स आपण बघितलेला आहे. नंतर आता मिड कॅपमध्ये बघा, मिड कॅपमध्ये हा फॉल आलेला होता, इथंच रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथंच ही सपोर्टची लाईन आपण मारलेली होती, इथं हा फॉल आलेला होता. त्यानंतर इथं पुन्हा आपण म्हणू शकतो की रिटेस्टला जात आहे किंवा डायरेक्टली इथपर्यंत येण्याची शक्यता आहे. जर वरती क्रॉस केला तर मे बी हा जो स्विंग आहे इथं जाण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर जोपर्यंत इथं आपल्याला कळेल तर वरती कॅन्डल जोपर्यंत जात नाही तोपर्यंत किंवा खाली येत नाही तोपर्यंत. खाली जर आलं तर 45,371 हे टार्गेट आहे. नंतर पुढं आहे स्मॉल कॅप. स्मॉल कॅपमध्ये बघा इथं बघा रेजिस्टन्स, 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 इथं रेजिस्टन्स हा क्रॉस केला. त्याच्यानंतर इथं बघा पुन्हा इथं फॉल आला, फॉल आला तर सपोर्टच्या लाईनला इथं सपोर्ट घेतला, नंतर पुन्हा इथं रिटेस्ट केला आणि पुन्हा इथं खाली आली. पुन्हा आता एकदा रिटेस्ट करत आहे, पुन्हा खाली येण्याच्या कोशिश करत आहे. बघा इथं लोअर लो बनत आहे. अशा प्रकारे 14,100 हे टार्गेट येण्याची शक्यता आहे स्मॉल कॅप निफ्टीमध्ये. तर आता आपण Stock बघूया. स्टॉकमध्ये फक्त दोनच Stock मिळालेले आहे. सर्व Stock काही Stock स्कॅन केले होते त्यामध्ये दोन Stock मिळालेले आहे. फर्स्ट Stock आहे चंबल फर्टिलायझर आणि सेकंड Stock आहे इंडिगो. तर इंडिगोमध्ये सुद्धा इंटरग्लोब एव्हिएशनमध्ये सुद्धा काही छान असं पॅटर्न तयार झालेला आहे. आणि चंबल फर्टिलायझरमध्ये बघा कंटिन्युअसली इथं कन्सोलिडेशनमध्ये गेलेला होता Stock जुलैपासून. हे बघा इथून तर Stock हा कन्सोलिडेशनमध्ये आहे. तर इथं बघा रेजिस्टन्स, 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 तर रेजिस्टन्स पुन्हा तर हा रेजिस्टन्स क्रॉस केलेला आहे. इथं सपोर्ट, सपोर्ट, सपोर्ट आणि बघा व्हॅल्यूम सुद्धा इथं जबरदस्त इथं आलेलं आहे. आणि Stock ही आणि बघा इथं Stock इथं ब्रेकआउट देण्याच्या प्रयत्नात आहे. तर स्टॉकची प्राइस ही आता 561 आहे, 540 पर्यंत स्टॉप लॉस, 640 याचं टार्गेट आहे. अशा प्रकारे चंबल फर्टिलायझर हा एक Stock आता आहे. नंतर तर हा डेली चार्ट आहे इंडिगो. इंडिगोमध्ये बघा इथं बघा सपोर्ट, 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 इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. आणि इथं बघा ब्रेकआउट इथं कॅन्डल सुद्धा जबरदस्त, व्हॉल्यूमची कॅन्डल सुद्धा जबरदस्त आहे. स्टॉकची प्राइस आहे 4500. इथं आपण स्टॉप लॉस लावू शकतो 4405 पर्यंत आणि टार्गेट 5000 पर्यंत इंडिगोचं आपल्याला बघायला मिळू शकतं. तर 5000 तर आपण फर्स्ट आपण इथं बघणार आहे रेजिस्टन्स आहे 49 4966 आहे, तर 4950 पर्यंत टार्गेट ही येऊ शकतं. स्टॉकचे नाव आहे इंटरग्लोब एव्हिएशन. तर फर्स्ट Stock आपण बघितला चंबल फर्टिलायझर, सेकंड Stock आहे इंटरग्लोब एव्हिएशन. तसेच आपण Nifty, bank Nifty, mid cap स्मॉलचे one डेचे चार्ट आपण बघितलेले आहेत. पण फारसे चांगले Stock इथं दिसत नाही आहे, कारण की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये सुद्धा एवढं बुलिशनेस दिसत नाही आणि Nifty mid cap small cap Nifty आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा. तर मी जे Stock सांगितले त्यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, स्वतः स्टडी तुम्ही करून हे Stock बघू शकतात. तर या प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला Stock Market बद्दलचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.